हॅलो फ्रेंड्स, prayagainstitute या एज्युकेशनल चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत आहे. आजच्या लेक्चर्समध्ये आपण सर्व टेनिस स्पर्धा विजेते खेळाडू तसेच सर्व ज्या टेनिस स्पर्धा आहेत ज्या वर्षभरामध्ये होत असतात त्याविषयी माहिती घेणार आहोत. यावरती कुठल्याही स्पर्धा परीक्षेमध्ये एक महत्त्वाचा प्रश्न यावरती विचारण्यात आलेला असतो आणि तो तुमचा मार्क कुठेच जाणार नाही, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि जे कोणी नवीन असतील त्यांनी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आहे. तर पहा, काल नाही जमलं याविषयी एक सुविचार आहे. काल नाही जमलं म्हणून आज धीर सोडायचा नाही आहे. प्रत्येक दिवस एक नवीन संधी म्हणून आपल्यासाठी असतो. त्यासाठी काही गोष्टींना वेळ लागत असतो, पण त्या नक्की पूर्ण होतात. फक्त त्या आधीच आपण हार मानली नाही पाहिजे, कारण प्रयत्न करणं आपल्या हातामध्ये असतं आणि ते करत आपण राहायला पाहिजे. अशा या छान सुविचाराने आपल्या पाठाला आपण सुरुवात करूया. त्यामध्ये सर्व टेनिस स्पर्धा विजेते खेळाडू म्हणजे सर्व ज्या टेनिस स्पर्धा आहेत 2023मध्ये पार पडलेल्या त्या क्रमवाईज पहा. ऑस्ट्रेलिया, फ्रेंच, विम्बल्डन आणि अमेरिकन. तर यामध्ये ऑस्ट्रेलिया स्पर्धा असतात या जानेवारीमध्ये, फ्रेंच असतात मे जूनमध्ये, विम्बल्डन असतात जून जुलैमध्ये आणि अमेरिकन असतात ऑगस्ट सप्टेंबरमध्ये. आता या कितव्या आहेत तर ऑस्ट्रेलियन 112व्या आहेत, फ्रेंच 127वी आहे, विम्बल्डन 136वी आहे आणि अमेरिकेची जी अमेरिकन टेनिस स्पर्धा आहे ती 143वी आहे. आता क्रम जो आहे हा मंथ वाईज तुम्ही लक्षात ठेवला तरी त्या ठिकाणी येऊन जातं. फक्त एक लक्षात ठेवायचं आहे, ऑस्ट्रेलियाचं AU, फ्रेंचचं F, विम्बल्डनचं W आणि अमेरिकनचं A अशा पद्धतीने इंग्लिश नाव अफवा हे लक्षात ठेवा, त्याच्यानुसार क्रम त्याचा लागलेला आहे. आता ठिकाण जे आहेत हे ऑस्ट्रेलियामध्ये मेलबर्न आहे, फ्रेंचचं पॅरिस आहे, विम्बल्डन इंग्लंडमध्ये होतात आणि अमेरिकन न्यूयॉर्कमध्ये होतात. बरेचसे अक्षरं त्याच्यामधलेच घेतलेले आहेत, जसे की ऑस्ट्रेलियनचं एनचं आहे मेलबर्न, फ्रेंचचं फक्त पॅरिस लक्षात ठेवा. विम्बल्डनमध्ये न आलेलं आहे, विम्बल्डन इंग्लंडमधला उच्चार अर्धा आलेला आहे, अमेरिकन न्यूयॉर्क ते आहे. ठीक आहे, सुरुवात कधी झालेली आहे तर 1881, म्हणजे सर्वात अगोदर कोण सुरू झालं तर सर्वात अगोदर ती विम्बल्डन सुरू झाल्या, त्यानंतर अमेरिकन सुरू झाल्या, त्यानंतर फ्रेंच सुरू झाल्या आणि त्याच्यानंतर सगळ्यात शेवटी ऑस्ट्रेलियन सुरू झाल्या. त्यामुळं त्यांचा 112व्याच आहेत त्या. ठीक आहे, आता खेळ प्रकार जो आहे हा खेळ कोर्ट प्रकार आहे, कोर्टवर खेळला जातो हा खेळ. आता हार्ड कोर्टमध्ये दोन कोर्ट आहेत खेळांचे, एक ऑस्ट्रेलियन आणि एक अमेरिकन, म्हणजे अ अ पासून सुरू झालेले आहेत, ए ए पासून सुरू झालेले आहेत, यांचे कोर्ट प्रकार आहेत हार्ड कोर्ट. ठीक आहे, आणि त्यानंतर फ्रेंच कोर्ट आहे, चिकन मातीचा कोर्ट असतो तो, आणि विम्बल्डनचा जो आहे तो ग्रास कोर्ट आहे. तर याच्यानुसार कोर्ट प्रकारसुद्धा आपल्याला कधीमधी जनरल नॉलेजसाठी विचारले जातात. ठीक आहे, तर यामध्ये पुढची आपण माहिती पाहूया. यामध्ये ऑस्ट्रेलियन स्पर्धा जी झालेली आहे ही ऑस्ट्रेलियन स्पर्धा जानेवारीमध्ये झालेली आहे. त्यामध्ये पुरुष विजेता नोव्होक जोकोविच आहे. नोव्होक जोकोविच हा सर्बियाचा आहे. कधी कधी आपल्याला देशसुद्धा त्या खेळाडूचा विचारला असतो. पुढे नंतर हा उपविजेता जो आहे स्टेफिनास स्तिस्तिपास, जरा थोडेसे नावं विचित्र आहेत त्यामध्ये.
स्टिफानोस सित्सिपास हा ग्रीस या देशाचा आहे. ऑस्ट्रेलियनमध्ये उपविजेता आणि विजेता हे दोन आपण त्या ठिकाणी बघितलेत 2023मधले. महिला एकेरीमध्ये सुद्धा बघा Arina sablenka Belarus या देशाची आहे आणि महिला उपविजेता एलेना रायबकिना आहे. रायबकिना याच्यामध्ये कझाकिस्तानच्या या आहेत. फ्रेंच टेनिस स्पर्धा जी आहे ती नोवाक जोकोविचने जिंकलेली आहे. नोवाक जोकोविच सर्बियाचा आहे. ठीक आहे. कास्पार रूड हे उपविजेता आहेत, नॉर्वे या देशाचे आहेत. महिला विजेतीमध्ये इगा स्वियाटेक पोलंड या देशाच्या आहेत आणि कॅरोलिना मुचेवा या उपविजेता झेक प्रजासत्ताकच्या आहेत. विम्बल्डन टेनिस स्पर्धा जी आहे त्यामध्ये सुद्धा पुरुषमध्ये विम्बल्डन टेनिस स्पर्धेमध्ये कार्लोस अल्कराज स्पेन हे जिंकलेले आहेत. नोवाक जोकोविच त्या ठिकाणी मात्र उपविजेता आहेत. एक गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या, चारही स्पर्धेमध्ये नोवाक जोकोविच हे नाव आहे, त्यामध्ये विम्बल्डनमध्ये फक्त ते उपविजेता आहेत, बाकी तीनही स्पर्धा ऑस्ट्रेलियन, फ्रेंच आणि अमेरिकन या नोवाक जोकोविच यांनी जिंकलेल्या आहेत. त्यांचा देश कुठला आहे तर सर्बिया. तर क्वेश्चन या ठिकाणी आपल्याला बऱ्याच अंशी स्पर्धा परीक्षेमध्ये विचारला जाऊ शकतो. 2023मध्ये नोवाक जोकोविच किंवा कुठला नोवाक जोकोविच हे खेळाडू कुठल्या देशाचे आहेत तर ते सर्बियाचे आहेत. ठीक आहे. तर पुढे बघा, विम्बल्डनमध्ये महिलाच्या बाबतीत बघितलं तर मार्केटा वोड्रोसोवा या झेक प्रजासत्ताकच्या आहेत. याच्या अगोदर कॅरोलिना मुचेवा यासुद्धा आपण बघितलेल्या होत्या, त्यासुद्धा झेक प्रजासत्ताकच्याच होत्या. मार्केटा वोड्रोसोवा विम्बल्डन विजेता आणि उपविजेता आहेत ओन्स जोबर या ट्युनिशियाच्या आहेत. ठीक आहे. पुढे नंतर अमेरिकन टेनिस स्पर्धा ज्या आहेत त्यामध्ये नोवाक जोकोविच सर्बियाचे जिंकलेले आहेत, दानिल मेदवेदेव यांना पराभूत करून. दानिल मेदवेदेव हे रशियाचे आहेत. महिला विजेतेमध्ये कोको गॉफ ज्या आहेत ह्या अमेरिकेच्या आहेत आणि अरिना सबलेंका बेलारूसच्या आहेत, या मात्र या ठिकाणी उपविजेता आहेत. अरिना सबलेंका आणि नोवाक जोकोविच हे दोन नाव 2023मध्ये तुम्हाला जास्तीत जास्त करून यावरती फोकस करायचा आहे क्वेश्चन. अरिना सबलेंका ह्या कुठल्या देशाच्या आहेत? बेलारूस. आणि नोवाक जोकोविच ह्या कुठल्या देशाचे आहेत? सर्बिया. ठीक आहे. तर बाकीच्यांची जी नावं मी या ठिकाणी सांगितलेली आहेत ती प्लीज नोट डाऊन करून घ्यायची आहेत, त्यावरती सुद्धा आपल्याला क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. झेक प्रजासत्ताकचे दोन खेळाडू आपण या ठिकाणी बघितलेले आहेत महिलामध्ये, कॅरोलिना मुचेवा आणि मार्केटा वोड्रोसेवा. ठीक आहे. आता त्यामध्ये काही महत्त्वपूर्ण या टेनिस स्पर्धेबद्दल, महिला एकेरी असेल, पुरुष एकेरी असेल, हे तर क्वेश्चन आपल्याला हमखास परीक्षेमध्ये विचारलेले असतात. जनरल नॉलेजच्या संबंधित आपण बघितलं की त्या कितव्या आहेत, कोणता प्रकार आहे आणि ठिकाण कुठला आहे. ओके. तर ग्रँड स्लॅम खेळाडू म्हणजे कुठले खेळाडू असतात? तर ग्रँड स्लॅम कोणाला म्हणायचं हा देखील एक खास प्रकार त्याच्यामध्ये आहे. म्हणजे ग्रँड स्लॅम कोणाला मिळतं तर एकाच वर्षामध्ये या चारही ज्या टेनिस स्पर्धा झालेल्या आहेत या चारही टेनिस स्पर्धेमध्ये जो जिंकलेला आहे, विजेता ठरलेला आहे, त्या पुरुषास ग्रँड स्लॅम विजेता आपण म्हणत असतो. आत्तापर्यंत नोवाक जोकोविच यांनी 24 वेळा ग्रँड स्लॅम पदक जिंकलेलं आहे, म्हणजे एकाच वर्षात चारही स्पर्धा जिंकलेल्या आहेत. राफेल नदाल यांनी 22 वेळा, रॉजर फेडरर यांनी 20 वेळा या स्पर्धा जिंकलेल्या आहेत. मार्गारेट कोर्ट यांनी 24 वेळेस, सेरेना विल्यम्स यांनी 23 वेळेस आणि स्टेफी ग्राफ यांनी 22 वेळेस या स्पर्धा जिंकलेल्या आहेत. आता नोव्हाक जोकोविच याचा देश तुम्हाला सांगितलेला आहे, राफेल नदाल, रॉजर फेडरर हे जे सर्व खेळाडू आहेत, या खेळाडू राफेल नदाल असेल किंवा रॉजर फेडरर असेल, तसेच मार्गारेट कोर्ट तर आपण या ठिकाणी बघितलेलंच आहे. मार्गारेट कोर्ट कुठल्या देशाच्या आहेत? तर मार्गारेट कोर्ट या आपण नाही पाहिलेल्या, ठीक आहे, याच्यामध्ये आलेल्या नव्हत्या, परंतु मार्गारेट कोर्ट या कुठल्या देशाच्या आहेत किंवा त्याच्यामध्ये स्टेफी ग्राफ, सेरेना विल्यम्स या कुठल्या देशाच्या आहेत या थोडक्यात आपण आता या ठिकाणी पाहू. यामध्ये नोव्हाक जोकोविच सर्बियाचे आहेत, स्पेनमधील राफेल नदाल आहेत, स्वित्झर्लंडमधील रॉजर फेडरर आहेत, मार्गारेट कोर्ट ज्या आहेत या ऑस्ट्रेलियाच्या आहेत, सेरेना विल्यम्स ज्या आहेत ह्या अमेरिकेच्या आहेत आणि स्टेफी ग्राफ ज्या आहेत या जर्मनीच्या आहेत. ठीक आहे, तर ग्रँड स्लॅम काय आहेत, सर्वाधिक कोण जिंकलं, महिला कुठल्या, पुरुष कुठले, त्याच्याबद्दलची सविस्तर थोडक्यात एक जनरल नॉलेज माहिती आपण या ठिकाणी बघितलेली आहे. 2023 मधील सर्व स्पर्धक विजेते या ठिकाणी आपण थोडक्यात पाहिलेले आहेत. तर सर्वांनी या ठिकाणी व्हिडिओ आवडला तर लाईक करायचं आहे, माहिती जी आहे ही नोट डाऊन करून घ्यायची आहे आणि इतरांना शेअर देखील करायचे आहे. अगदी कमी वेळेमध्ये आपण या सर्व स्पर्धेंचे विजेते पाहिलेले आहेत. येणाऱ्या कुठल्याही परीक्षेमध्ये तुम्हाला याची नक्कीच मदत होईल. ठीक आहे, तर जे कोणी नवीन असतील त्यांनी या ठिकाणी मात्र चॅनल सबस्क्राईब करायचं आहे आणि नवनवीन व्हिडिओचा या ठिकाणी आपला नोटिफिकेशन बॉक्समध्ये मिळविण्यासाठी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करून ऑन करायचं आहे. तर ठीक आहे, भेटू आपण पुढच्या लेक्चर्समध्ये. तोपर्यंत have a nice day, bye bye and thank you.